कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. लोटे MIDC कडे जाणारी जलवाहिनी फुटली. बॉम्बस्फोट सारखा आवाजाने नागरिक हादरले. दुकानांचे मोठे नुकसान. MIDCच्या बेजबाबदारपणावरती नागरिकांचा संताप. उरणच्या ONGC प्रकल्पात आग. भीषण आगीने परिसरामध्ये घबराट. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मुंबई गोवा महामार्गावरती गुरांचा धोका. राजापूरमध्ये अपघातांचे वाढते प्रमाण. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतप्त. आणि ओबीसी नेते सुरेश मगर आक्रमक. मराठा आरक्षणावरती गंभीर आरोप. GR रद्द न केल्यास रायगड बंद करण्याचा दिला इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. चिपळूणमधील फरशी तिठा परिसरात लोटे MIDCला पाणी पुरवठा करणारी मोठी जलवाहिनी काल रात्री अचानक फुटली. जलवाहिनी फुटल्याचा आवाज इतका मोठा होता की जणू काही बॉम्बस्फोटच झाला असावा. या आवाजाने परिसरातील नागरिक आणि दुकानदार अक्षरशः हादरले. पाण्याच्या प्रचंड लोंढ्यामुळे रस्त्यावरची खडी आणि दगड लांबपर्यंत उडाले. मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडू लागल्याने आजूबाजूच्या दुकानांमध्ये पाणी शिरले. नरेंद्र माळी यांच्या दुकानातील सर्व साहित्य भिजून मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ MIDC युनिटला संपर्क करून पाणी पुरवठा बंद करण्याची विनंती केली. यापूर्वीही याच परिसरामध्ये अनेकदा जलवाहिनी फुटण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे MIDCचे अधिकारी आणि ठेकेदार बेजबाबदारपणे काम करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवरती कधी कारवाई होणार आणि MIDCच्या जलवाहिनीचे काम कधी सुधारणार असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. उरणमधील ONGC प्रकल्पाला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सोमवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. पीरवाडी समुद्रकिनारी असलेल्या या संवेदनशील प्रकल्पामधून धुराचे आणि आगीचे प्रचंड लोट सर्वत्र पसरले होते. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. आगीची माहिती मिळताच CISF आणि अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी युद्धपातळीवरती आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. हा प्रकल्प नैसर्गिक वायू आणि तेल शुद्धीकरण तसेच वितरणाचे महत्त्वाचे केंद्र असल्याने आगीवरती लवकरात लवकर नियंत्रण मिळवणे आवश्यक होते. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांमुळे आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आले असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. मात्र ONGC प्रकल्पात वारंवार अशा घटना घडत असल्याने प्रशासनाने तातडीने सुरक्षिततेच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. महामार्गावरती मोकाट पाळीव प्राणी आणि गुरे सर्रास फिरताना दिसत आहेत. वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन देखील करावा लागत आहे. यामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढलेले असून अनेकदा गंभीर दुर्घटना घडलेल्या आहेत. महामार्गालगतच्या गावांमध्ये हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. ग्रामस्थ आणि सरपंचांनी अनेकदा जनावरांच्या मालकांना नोटिसा बजावल्या आहेत, मात्र यावरती कोणताही तोडगा काढण्यात आलेला नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार कंपनी या गंभीर समस्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिक करत आहेत. आता यावरती संतप्त झालेल्या सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येत आंदोलन पुकारलेले आहे. महामार्गावरती मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा आणि अपघातांना आळा घालावा अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा देखील आता व्यक्त केली जात आहे.
गुरांमुळे त्रास होतोय नक्कीच, कारण वाटेमध्ये अचानक गुरं आल्यामुळे ऍक्सिडेंट व्हायची संभावना जास्तच आहे. त्यामुळे गुरांचा बंदोबस्त करावा ही रिक्वेस्ट आहे.
नाही, हा जो विषय आहे रस्त्यावरती महामार्गावरती जी गुरं मोकाट गुरं येऊन बसतात त्याच्या वाहतुकीला अडथळा होतो, ही गोष्ट आमच्याही माहितीत आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी थेट त्याच्यावरती कारवाई करण्याचे अधिकार किंवा त्याची क्षमतासुद्धा महामार्ग प्राधिकरणाकडे नाही आहे. पण ते ज्याच्या माध्यमातून, जसं महसूल प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून त्याच्यावरती काय कारवाई करता येईल त्याच्याबाबत यापूर्वी आणि आत्तासुद्धा महसूल आणि पोलीस विभागाशी चर्चा झालेली आहे. निश्चितच त्याच्याबद्दल आपण काहीतरी प्रतिबंधात्मक कारवाई, जशी त्या गुरांच्या मालकांवरती गुन्हे दाखल करणे इत्यादी जे शक्य होईल ते मार्ग अवलंबून त्याच्यावरती कसा प्रतिबंध आणता येईल याच्याबद्दल आपण नक्की प्रयत्नशील राहू.
राजापूर तालुक्यातला जो रस्ता आहे हायवेवर, ते मोकाट गुरं रोजच्या रोज सुटलेली असतात, रोजच्या रोज अपघात होत आहेत आणि ही गुरं अपघात होऊन मुकी जनावरं आहेत, याचा बंदोबस्त करावा शेतकऱ्यांनी. याच्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आमचे कुमावत सर, पोलीस निरीक्षक यादव साहेब आणि आमचे सर्व इथले ग्रामस्थ आणि विविध पक्षाचे सगळे पदाधिकारी आम्ही निवेदन देण्यासाठी, त्यांना माहिती देण्यासाठी, सूचना देण्यासाठी की हा बंदोबस्त करावा, नाहीतर अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल आणि लवकरात लवकर त्यांनी तो बंदोबस्त करावा अशी आमची त्यांना विनंती आहे. म्हणून आम्ही आज हा पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना सूचना केलेली आहे. रस्ता सुरक्षा अभियान हा सार्वजनिक बांधकामच्या अखत्यारीत विषय आहे. त्यांनी हा सगळा विषय आहे जो रस्त्यात असुरक्षित आहेत आम्ही सर्व नागरिक, त्याच्यामुळे त्यांना माहिती करून देणं आमचं काम आहे. अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून ते चांगल्या प्रकारे काम निश्चितच करतायत, परंतु ही जी सूचना आहे आमची, यांना माहिती आहे ही मोकाट गुरं आहेत किंवा आम्ही असुरक्षित आहोत. रस्ता जवळजवळ 95% पूर्ण आहे, काही अपवादात्मक काही रस्ता पूर्ण व्हायचा आहे, परंतु ह्या ज्या सूचना आहेत आम्ही असुरक्षित आहोत.
दरवर्षी नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी खांद्यावर घेणारे पोलीस बांधव आज एका वेगळ्याच रूपात दिसले. शिरगाव पोलीस ठाण्याच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये खाकी वर्दीऐवजी पिवळ्या रंगाचा आकर्षक पोशाख परिधान करून पोलीस सहभागी झाले होते. सध्या सर्वत्र बैलगाडीची क्रेज असताना या मिरवणुकीत बैलगाडीचा सुंदर देखावा विशेष लक्ष वेधून घेत होता आणि तो उपस्थितांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरला. ढोलताशांच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप देताना पोलीस बांधवांसोबत त्यांच्या गृहिणी आणि चिमुकलेही मोठ्या उत्साहात नृत्य करत होते. गणेश चतुर्थीपासून विसर्जनापर्यंत नागरिकांच्या शिस्तीची आणि सुरक्षिततेची काळजी घेणारे हेच पोलीस आज आपल्या वसाहतीतील गणरायाला निरोप देताना आनंदमय वातावरणात पूर्णपणे रमून गेले होते. त्यांची ही आनंदी बाजू पाहून उपस्थित नागरिकही भारावून गेले. कर्तव्य आणि सण या दोन्हींची योग्य सांगड घालून शिरगाव पोलिसांनी एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे. ओबीसी नेते सुरेश मगर यांनी सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत. सरकारने काढलेला GR Maratha आणि ओबीसी या दोन्ही समाजांची फसवणूक करणारा असल्याची टीका त्यांनी केली आहे. मराठा समाजाने कुणबी आरक्षणात अतिक्रमण करू नये असे आवाहन मगर यांनी केले आहे. मगर म्हणाले की मराठा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, त्यांचे खासदार आणि आमदार आहेत, ते कुणबी समाजासोबत रोटी बेटी व्यवहार करत नाहीयेत. तसेच त्यांना कुणबी समाजातील कोणीही मोठे झालेले आवडत नाहीये. मराठा समाज कुणबी समाजासह 18 जातींना क्षुद्र मानतो असा दावा त्यांनी केला आहे. अशा परिस्थितीत मराठ्यांना कुणबी आरक्षण का हवे यामागे केवळ राजकीय स्वार्थ साधण्याचे षडयंत्र असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मराठे पुढारलेले, सत्तेत सहभागी आणि जमीनदार आहेत, त्यामुळे त्यांनी कुणबी समाजाच्या हक्कांवरती अतिक्रमण करू नये. सरकारने दिलेला हा GR रद्द न केल्यास आणि मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट केल्यास संपूर्ण रायगड बंद करून जोरदार आंदोलन करण्याचा गर्भित इशारा सुरेश मगर यांनी दिला आहे. ओबीसी समाजाच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी हे आंदोलन केले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
जरांगेने जे उपोषण मुंबईमध्ये केलं होतं त्या जरांगेच्या उपोषणाला दाद सरकारने दिली आणि त्याला जे GR काढलं आहे ते GR फक्त 5 जिल्ह्यापुरतं आहे, ते उर्वरित महाराष्ट्राला नाही. म्हणजे सरकारने जरांगेची पण फसवणूक केली आणि ओबीसीचीही फसवणूक केली. तर माझं असं म्हणणं आहे की जर का हा मराठा समाज एवढा प्रबळ मराठा समाज आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, आज त्यांचे आमदार आहेत, आज त्यांचे खासदार सगळे या सत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, तर मी त्यांना एक विनंती करतो की जरांगेला एकदा समजावून सांगा की मराठवाडा जो आहे तो मराठवाडा म्हणून मराठ्यांच्या नावावरती मराठवाडा म्हटला जातो, पश्चिम महाराष्ट्र हा मराठवाड्यांच्यावरती ओळखला जातो, तर त्या मराठवाड्यांचं नाव ते कुणबी पश्चिम महाराष्ट्र करणार आहेत का, कुणबी पश्चिम विभाग असं ते करणार आहेत का? पहिले त्यांनी ती मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र ही नावं त्यांनी पुसून टाकावी, नंतर त्यांनी ओबीसीचा विचार करावा. नाहीतर फायद्यासाठी, फक्त फायद्यासाठी म्हणजे त्यांना गोरगरिबांचं काही पडलेलं नाही. आपल्या शेतावर मोलमजुरी करणारा माणूस फक्त त्यांना सरपंच झालेला आवडत नाही, त्यांना तो जिल्हा परिषदचा मेंबर आवडत नाही, त्यांना तो पंचायत समितीचा सभापती आवडत नाही, म्हणून त्यांनी फक्त ओबीसीमधला कुणबीतला आरक्षण पाहिजे. त्यांना बेटी रोटी व्यवहार चालत नाही, त्यांना खाणंपिणं एकमेकांच्या इथलं चालत नाही, त्यांना ते कुणब्यांना क्षुद्र समजतात, इतर 18 पगड जातींना ते क्षुद्र समजतात, परंतु मग त्यांना आरक्षणापुरतीच त्यांना कुणबी का? आणि म्हणून मी सांगतो की त्यांनी जो नॉन क्रिमिलेअर घेतला तर त्याच्यातले फार कमी लोक त्या आरक्षणामध्ये बसतील, तर मी त्यांना गव्हर्नमेंट जो 10% आरक्षण देते त्याचाच त्यांनी लाभ वाटवा. ही कुणब्यांवरती त्यांनी अजिबात अतिक्रमण करू नये आणि कुणबी ओबीसी असा वाद त्यांनी ह्या महाराष्ट्रात निर्माण करू नये, एवढंच मी त्यांना आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं. आणि म्हणून त्यांचा जो GR सरकारने दिलेला आहे तो GR रद्द व्हावा, कारण सरकारला GR काढण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्याच्यासाठी आम्ही आज 15 तारखेला सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुकावाईज तहसीलदारांना निवेदन देणार आहोत आणि 18 तारखेला आम्ही जिल्ह्याच्या वतीने रायगड जिल्हा कलेक्टरना निवेदन देणार आहोत आणि त्यांचा निषेध व्यक्त करणार आहोत. आणि हे GR रद्द करण्याची मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. आणि ते निवेदन पोचल्याच्या नंतर जर का त्यांनी मान्य केलं नाही तर 4-8 दिवसात आम्ही आमचा रायगड जिल्हा संपूर्ण बंद करून टाकू आणि हे लोन सगळ्या महाराष्ट्रात पसरवू.
रायगड जिल्ह्यातील ओबीसी समाजाने मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काढलेल्या जीआरला तीव्र विरोध दर्शवला आहे. रोहा येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या ओबीसी जनमोर्चा आणि ओबीसी संघर्ष समन्वय समितीच्या बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या जीआरच्या निषेधार्थ मुख्यमंत्र्यांना तहसीलदारांमार्फत निवेदन देण्याचा ठराव या बैठकीमध्ये एकमताने मंजूर करण्यात आलाय. या ठरावानुसार रायगड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तहसीलदारांना येत्या 15 सप्टेंबर रोजी निवेदन सादर केले जाईल. त्यानंतर 18 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात येणार आहे. ओबीसी समाजाच्या हितांचे रक्षण करण्यासाठी आणि मराठा आरक्षणाबाबतच्या शासनाच्या भूमिकेवरती आक्षेप नोंदवण्यासाठी ही पाऊल उचलण्यात आलेले आहे.
या बैठकीला ओबीसी जनमोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुरेश मगर, उपाध्यक्ष सुदाम शिंदे, सेक्रेटरी अशोक पाटील, युवक अध्यक्ष निलेश थोरे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक प्रमुख ओबीसी नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाजाची एकजूट दाखवत या निर्णयामुळे शासनावरती दबाव वाढणार असल्याची चर्चा आहे.
जर का आपल्या तेली, माळी, कोळी आणि या 18 पगड जातीच्या समाजामध्ये जर घुसले तर मी तुम्हाला सांगतो, आपल्याला किंचित म्हणजे एखादी देखील जागा किंवा सीट ग्रामपंचायतीची असेल, नोकरीची असेल, कुठल्याही प्रकारचं आपल्याला त्याच्यात अस्तित्व मिळणार नाही. आणि म्हणून आपल्याला त्यांना विरोध आहे. जर का आम्ही म्हणतोय की यांचा मागासलेला असेल, तो काही आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेल, तो अगदी त्याच्यातला 0.5% किंवा 5% फक्त मराठा समाज मागासलेला असेल, म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेल, तर गव्हर्नमेंटने त्याच्यासाठी पण EWS आणि SEBC हे काढलेलं आहे. त्याच्यातही मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांचा जर का 5 ते 10% समाज जो आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असेल तर त्याला SEBC वगैरे आणि ह्या EWS त्यांना दिलेला आहे आणि 10% त्यांना दिलेला आहे, त्या 10%चाही ते फायदा घेतात. आपण आज बघतोय की EWSचा ते फायदा घेतात, आर्थिकदृष्ट्या मागे EWSचा घेत आहेत, SBCचा घेत आहेत. तर ह्या सगळ्याचा फायदा ते घेत असताना त्यांच्या संस्था उभे करतायत, ते गडगंज श्रीमंत होत आहेत आणि आपण जे गरीब आहोत ते गरीबच होत चाललेलो आहोत. का तर ते मोठ्या प्रमाणात एकत्र होत आहेत. भंडारी असेल, हा सगळा समाज मागासलेला समाज हा फक्त छोटे छोटे शेतीच्या उदरनिर्वाहासाठी शेतीच्या अगदी शेती करणारा समाज आणि त्याला लागणारा जो काय उत्पन्नाचा साधन असेल, त्याला लागणारा नांगर असेल, सुतार समाज असेल, कोळी समाज असेल, अगदी समुद्र किनारी मच्छीमार करणारा समाज असेल, त्याच्यानंतर कुंभार समाज असेल, तो मडकी घडवणारा समाज आहे, किंवा एखादा शिंपी समाज असेल, तो कुठेतरी 4-2 लोकांचे कपडे शिवणारा समाज, असा एक या महाराष्ट्रामध्ये विखुरलेला आणि डोंगराळ भागात राहणारा धनगर समाज असेल, दुधाचा व्यवसाय करणारा असेल, मेंढीपाळ करणारा समाज, हा एक विखुरलेला सगळा ओबीसी समाज असल्यामुळे त्याला आर्थिक सुबत्ता नाही, त्याच्यामुळे शिक्षणापासून तो देखील वंचित राहिलाय. आणि ही सगळ्या गोष्टींचा विचार करून बाबासाहेबांनी यांना ओबीसी मध्ये दाखल केलं आणि त्यांना 27% आरक्षण दिलं. आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर आपल्या ह्या कोकण विभागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला 17% ते 19% आरक्षण मिळालं जातंय. म्हणजे 27% मधलं पण आरक्षण आपलं कमी झालेलं असून ते 15 ते 17% पर्यंत आपल्याला आरक्षण मिळतं.
गोवा सरकारने पूरग्रस्त छत्तीसगड आणि पंजाब राज्यांना प्रत्येकी 5 कोटी रुपये असे एकूण 10 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी ही घोषणा केलेली आहे. या दोन्ही राज्यांमध्ये नुकत्याच आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. पूरग्रस्तांच्या मदत आणि बचाव आणि पुनर्वसन कार्यासाठी ही रक्कम वापरली जाईल. मुख्यमंत्री सावंत म्हणाले की या कठीण काळामध्ये गोवा राज्यातील जनता आणि सरकार दोन्हीही राज्यांमधील आपल्या बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यांनी राष्ट्रीय एकजुटीची भावना व्यक्त केली. या संकटाच्या वेळी गोवा सरकार आणि इथली जनता या राज्यांमधील आपल्या बंधू भगिनींसोबत एकजुटीने उभे आहेत. या मोठ्या आव्हानावरती मात करण्यासाठी आपला देश एकत्र येत असताना गोवा सर्वतोपरी मदत करण्यास वचनबद्ध आहे, असे मुख्यमंत्री सावंत यांनी म्हटले आहे. देशावरती आलेल्या नैसर्गिक संकटात गोवा राज्य नेहमीच मदतीसाठी पुढे येत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले आहे. ही मदत मुख्यमंत्री मदत निधीमधून दिली जाणार आहे. पेण शहरासह ग्रामीण भागामध्ये साखर चौथ गणपती उत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. साखर चौथ गणपतीचे आगमन मोठ्या उत्साहात झाले. गेल्या 1.5 शतकापासून उत्सव पेण, उरण, पनवेल, अलिबाग आणि खालापूर तालुक्यात प्रसिद्ध आहे. पेण शहरातील कासारआळी येथील महाकाली मित्रमंडळाच्या गणरायाचा आगमन सोहळा विशेष लक्षवेधी ठरलाय. ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषात महात्मा गांधी मंदिरापासून शिवाजी चौक मार्गे गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. कासारआळी येथील उत्सव मंडपात गणपती बाप्पाचे मुखदर्शन घेण्यात आले. भाविकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. हे मंडळ गेली 21 वर्षे हा उत्सव साजरा करत आहे. पेण शहर आणि आसपासच्या दादर, जिते, वाशी, वडखळ यांसारखे अनेक ग्रामीण भागांमध्ये सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचे आगमन झाले आहे. पुढील 2 दिवस या भागामध्ये गणपतीची लगबग सुरू राहील. बुधवार आणि गुरुवारी विविध ठिकाणी आरती, भजन, कीर्तन, अथर्वशीर्ष पठण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवातील आकर्षक आणि मनमोहक गणेश मूर्ती पाहण्यासाठी गणपती भक्तांची गर्दी उसळली आहे. महिला भगिनींचा पारंपरिक साज, बच्चे कंपनीचा उत्साह आणि ढोल ताशांचा निनाद यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि आनंदी बनले आहे. भाद्रपद गणेश उत्सवानंतर साजरा होणारा साखर चौथ गणपती उत्सव आता चांगलाच लोकप्रिय ठरत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात एक प्रेरणादायी बातमी आहे.
सवेणी नंबर 1 शाळेचे पदवीधर शिक्षक श्री एकनाथ पाटील यांना रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल ग्रामस्थांनी शाळेत त्यांचा यथोचित सत्कार केलाय. श्री पाटील यांनी गेले 6 वर्षे सवेणी शाळेत महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षी 2 विद्यार्थी अमेरिकेमधील नासा अभ्यास दौऱ्यासाठी निवडले गेले, तर 3 विद्यार्थ्यांनी इस्रोलाही भेट दिलेली आहे. हे त्यांच्या शैक्षणिक कार्याचे मोठे यश आहे. त्यांनी केवळ अध्यापनच नाही तर शिष्यवृत्ती मार्गदर्शन, क्रीडा, विज्ञान प्रदर्शन, सांस्कृतिक उपक्रम तसेच सैनिकी कवायत संचलन अशा विविध क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांना घडवले आहे. शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक बांधिलकीचे कार्यही त्यांनी केले आहे. या अष्टपैलू कार्यामुळेच त्यांना हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळालेला आहे. या सत्कार सोहळ्याला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री एकनाथ पाटील यांच्या कार्यामुळे सवेणी शाळेचा नावलौकिक वाढला असून त्यांचे कार्य सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरले आहे. आवास येथील बाबासाहेब नाझरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये थोर दानशूर स्वर्गीय बाबासाहेब नाझरे यांच्या 62व्या पुण्यतिथीचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडलाय. आवास सासवणे धोकवडे रहिवासी हितवर्धक मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय बाबासाहेब नाझरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर दीप प्रज्वलन करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य अनिल दारकुंडे सर आणि सहाय्यक शिक्षक आशिष राणे सर यांनी आपल्या मनोगतातून स्वर्गीय नाझरे यांच्या कार्याचे आणि दूरदृष्टीचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी संस्थेसाठी दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मंडळाचे सचिव प्रभाकर म्हात्रे यांनी केले. यावेळी मंडळाचे खजिनदार सुवर्णा कांबळी, कार्यकारिणी सदस्य सुहास म्हात्रे, दीपक राऊळ, अनिल राऊळ, शिक्षक प्रतिनिधी सचिन भंडारे, शिक्षकेतर कर्मचारी प्रतिनिधी गणेश राणे यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वर्गीय बाबासाहेब नाझरे यांच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या प्रेरणेतून पुढे जाण्याचा संकल्प या निमित्ताने सर्वांनी केलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक अतिशय स्तुत्य उपक्रम समोर आलेला आहे. तालुक्यातील माचाळ आणि कुर्णे येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती संच वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील मुला-मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे, त्यांना अभ्यासासाठी आवश्यक साधने मिळावीत या उदात्त हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील निवृत्त DYSP Yashwant Kedge यांच्यातून ही शैक्षणिक मदत पुरवण्यात आली आहे. आपल्या सेवेतून निवृत्त झाल्यानंतरही श्री केडगे सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये सक्रिय आहेत.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक उन्नती व्हावी, त्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे आणि भविष्यात त्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी व्हावे अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. या शिष्यवृत्ती संचामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी आवश्यक असलेले विविध साहित्य उपलब्ध झाले आहे, ज्यामुळे त्यांच्या ज्ञानात अधिक भर पडण्यास आणि अभ्यासात सातत्य राहण्यास मदत होईल. श्री केडगे यांच्या या योगदानामुळे ग्रामीण भागातील मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढेल आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि यामुळे इतर दानशूरांनाही प्रेरणा मिळेल अशी आशा आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.